नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत आषाढी एकादशी विशेष विठ्ठलाची रांगोळी, माऊली रांगोळी. तर इथे मी 4 ते 1 ठिपक्यांची विठ्ठलाची माऊलीची रांगोळी काढणार आहे. इथे मी 4 ते 1 ठिपके काढून घेते. तर आता आपण हे ठिपके काढून घेतले आहे. आता काढायला आपण सुरू करू. ही 4 ठिपके आपण जोडून घेऊ, अशी रेष ओढून घेऊ. त्यानंतर हे 3 ठिपक्यांची पण आपण अशी रेष ओढून घेऊ 3 ठिपक्यांना, आणि इथे 2 ठिपक्यांना, आणि आपण या ठिपक्यापासून असं करत जोडून घेऊ. त्यानंतर इथे आपण असं गोल करून जोडून घेऊ. आणि खाली पण अशा पद्धतीने आपण जोडून घेऊ. इथून या ठिपक्याला जोडून घेऊ, अशी सरळ रेष ओढून घेऊ इथून या ठिपक्याला. आणि आता आपण असं गोल जोडून घेऊ
हॅलो. हा, मी एकच गेम खेळला, चार्जिंग बी नाही जास्त.
आणि याला आपण छान गोल आकार देऊन घेऊ.
हा, बघ तुम्ही खेळा. हा, बोल ना. आज ऑन करणार आहे रे तू?
त्यानंतर आपण या ठिपक्याला घेऊ, असं टिळा काढून घेऊ विठ्ठलाचा.
कोणाकडे डाउनलोड नाही? जास्त कलारी नाही वाटते.
असं गोल करून घेऊ याला.
तुला कॉलेज कधी चालू होणार
आता आपण इथून कान काढून घेऊ विठ्ठलाचे. अशा पद्धतीने असं करत इकडे असं जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर असं गोल करून घ्यायचं आहे. इकडे पण याच पद्धतीने कान काढून घेऊ, असं गोल करून घेऊ. हे आपले कान काढून झाले.
जाऊ दे, जाऊ दे.
इथे आपण ऑरेंज रंग भरून घेऊ.
गेला गेला. देतो ना मी रिवाईव्ह आता 500 घालव. मला नाही माहित मी कोणाला देतो, मी डायरेक्ट दोन बटणं दाबतो.
इथे मी पूर्ण याला ऑरेंज रंग दिला आहे आणि याला थोडा पिवळा रंग आपण असा टाकून घेऊ, हलका हलका.
ते सगळे रिवाईव्ह टोकन. आता कोणी बी उतरल्याबरोबर टोकन मिळणार, दुसरं रिवाईव्ह.
त्यानंतर आपण इथे पिवळा रंग देऊ. आपला माऊलीचा टिळा आहे त्या टिळाला.
100 आहे माझ्याकडे, दे का टोकन?
इथे आपण काळा रंग ठिपका ठेवून घेऊ, त्याला बोटाने असं दाबून घेऊ.
आला.
याला आणखीन व्यवस्थित आकार देण्यासाठी आपण असं करून घेऊ.
अबे याले म्हणलं होतं मी 2v2 घेऊ, तो आला नाही वाटतं दुसरा. येऊन जाते मग सोडून द्या म्हणतात ते.
इथे आपण कानाला असं पिवळा ठिपका ठेवून घेऊ, कानावरती असं गोल करून घेऊ.
मला कस्टम मध्ये हरवते तो. हा.
इथे हिरवा रंग टाकायचा आहे थोडा थोडा. इथे पण पिवळा रंग देऊ, असा ठिपका काढून घेऊ, त्याला असं गोल करून घेऊ. लाल रंग देऊ.
त्या ब्लॅक कोपऱ्यावर
इथे आपण हा जो ठिपका उरला आहे याला आपण असं करून घेऊ. इथे पिवळा रंग देऊ,
काय
काळा रंग देऊ. इथे खाली आपण अशी रेष काढून घेऊ,
अबे बॉट आहे ते.
ते माऊली लिहून घेऊ आपण.
इथे आपण झेंडा काढून घेऊ. इथे ऑरेंज रंग देऊ. तर ही अशा पद्धतीने आपण माऊलीची रांगोळी काढलेली आहे. अगदी झटपट काढलेली आहे आणि अतिशय सोपी आहे आणि दिसायला अतिशय सुंदर आहे. तुम्ही आषाढी एकादशीला देवासमोर ही रांगोळी काढू शकता.